आमच्या दोघांमध्ये 30 ते 40 हजारचा फरक होता. भारतीय जनता पक्षाने त्यांच्या चिन्हावरती मला निवडणूक लढवण्याची संधी द्यावी. 2019ला सातारा जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला निवडणुकीचं रणशिंग फुटण्यात आलं होतं त्यावेळेला छत्रपती उदयन महाराजांच्या समोर कुणीच उमेदवार उभं राहण्यासाठी इच्छुक नव्हता. अशा वेळेला मी भारतीय जनता पक्षातर्फे काम करत असताना आदरणीय पक्षाने मला शिवसेना उद्धव ठाकरे पक्षात जाऊन त्यांनी लढण्यासाठी मला निरोप दिला. त्या पद्धतीने मी लढलो. 4.5 लाख मतं मला पडली आणि महाराजांना तशाच प्रकारचे 5,25,000 30,000 मतं पडली. म्हणजे एकंदरच आमच्या दोघांमध्ये 30 ते 40 हजारचा फरक होता. म्हणून आजही माझा दावा आहे की भारतीय जनता पक्षाने त्यांच्या चिन्हावरती मला निवडणूक लढवण्याची संधी द्यावी. माझं ग्रामीण भागामध्ये काम आहे, maharashtra मध्ये माझं काम आहे, कार्यकर्त्यांसाठी मी विदर्भ, मराठवाड्यात, उत्तर maharashtra सगळीकडे फिरत असतो. नक्कीच खासदार म्हणून या सातारा जिल्ह्यामध्ये मला चांगल्या पद्धतीनं ग्रामीण भागाच्या शेतकऱ्यांना काम करायची संधी मिळेल आणि मला विश्वास आहे की माझे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, चंद्रकांतजी पाटील साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे आम्हाला न्याय देतील.
maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.